ठरलं तर या मालिकेच्या रक्षाबंधन विशेष भागात आपण पाहणार आहोत, अस्मिता अर्जुनला राखी बांधत असताना प्रतापच्या डोळ्यात पाणी येत असतं. प्रताप आजीला म्हणतो, घरात बहीण आहे पण तिला नात काही आठवत नाही. ते सायली ऐकते आणि सायली प्रतिमाला घेऊन खाली येते आणि बाबांना म्हणते, यांना जरी नात आठवत नसलं तरी तुम्हाला तर माहीत आहे ना, अस बोलत सायली प्रतिमा आत्याच्या हातात राखीच ताट देते आणि प्रमिता आत्या प्रतापला राखी बांधतात. पुन्हा एकदा प्रतिमाला अस बघून आजी खूपच खुश होते आणि आजी एक राखी सायलीला बांधत म्हणते, या घरच्या नात्याची रक्षण करते म्हणून ही तुला. आजीने राखी बांधली म्हणून सायली पण खूप खुश होते. येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.